लोकमान्य टिळक भारतीय असंतोषाचे जनक, प्रश्नमंजुषा, 50 महत्त्वाचे प्रश्न आणि उत्तरे. लोकमान्य टिळकाचे पूर्ण नाव काय होते? केशव गंगाधर टिळक. त्यांचा जन्म केव्हा आणि कुठे झाला? 23 जुलै 1856, चिखली येथे. टिळकांना लोकमान्य ही पदवी कोणी दिली? जनतेने, त्यांचा कार्याचा गौरव म्हणून. टिळकांच्या वडिलांचे नाव काय होते? गंगाधर पंत टिळक. टिळकांनी कोणत्या महाविद्यालयातून पदवी संपादन केली? डेक्कन कॉलेज, पुणे. टिळकांनी कोणती पदवी मिळवली होती? BA आणि LLB वकिली. टिळकांनी 1880 मध्ये कोणती संस्था स्थापन केली? New English School, Pune. Deccan Education सोसायटीची स्थापना कधी झाली? 1884 मध्ये. टिळकांचे सहकारी म्हणून कोणाचे नाव घेतले जाते? गोपाळ गणेश आगरकर. टिळकांनी सार्वजनिक उत्सव केव्हा सुरू केले? 1893 मध्ये. टिळकांनी उत्सवाची सुरुवात टिळकांनी कधी केली? 1885 मध्ये. उत्सव साजरे करण्यामागचा टिळकांचा मुख्य उद्देश काय होता? लोकांना एकत्र आणणे आणि त्यांच्यात राष्ट्रप्रेम जागवणे. टिळकांनी कोणती दोन वृत्तपत्रे सुरू केली? केसरी हे मराठीतून आणि मराठा हे इंग्रजीतून. मराठा वृत्तपत्राचे पहिले संपादक कोण होते? लोकमान्य टिळक. केसरीचे पहिले संपादक कोण होते? गोपाळ गणेश आगरकर. सरकारचे डोके ठिकाणावर आहे का हा प्रसिद्ध अग्रलेख कोणत्या पत्रात प्रसिद्ध झाला? केसरी. गीतारहस्य हा ग्रंथ कोणी लिहिला? टिळकांनी, मंडालेच्या तुरुंगात. ओरायन हा ग्रंथ कशावर आधारित आहे? वेदांचा काळ आणि ज्योतिषशास्त्र. The Arctic Home in the Vedas या ग्रंथात टिळकांनी काय मांडले? आर्यांचे मूळ स्थान उत्तर ध्रुव हे आहे. टिळकांनी दिलेली प्रसिद्ध घोषणा कोणती? स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. टिळकांना भारतीय असंतोषाचे जनक कोणी म्हटले? व्हॅलेंटाईन चिरोल. टिळक भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमधील कधी सामील झाले? 1889मध्ये. काँग्रेसमधील कोणत्या गटांचे टिळक नेतृत्व करत होते? जहाल गट. लाल बाल पाल या त्रिकुटात कोणाचा समावेश होता? लाला लजपतराय, बाळ गंगाधर टिळक आणि बिपिनचंद्र पाल. होमरूल चळवळीत टिळकांना कोणाची साथ लाभली? ॲनी बेझंट. टिळकांनी 1916मध्ये कोणती चळवळ सुरू केली? Home Rule League. टिळकांनी कोणत्या चतुसूत्रीचा प्रसार केला? स्वराज्य, स्वदेशी, बहिष्कार आणि राष्ट्रीय शिक्षण.
1916च्या कोणत्या करारामुळे मवाळ आणि जहाल गटात पुन्हा एकत्र आले? लखनौ करार. टिळकांना पहिली मोठी शिक्षा कधी झाली? 1897 मध्ये राजद्रोहाच्या आरोपाखाली 18 महिने. टिळकावर राजद्रोहाचा खटला का भरला गेला? केसरीमधील क्रांतिकारक विचारांच्या लेखामुळे. चाफेकर बंधूंची रॅडची हत्या केली तेव्हा टिळकांनी कोणाची बाजू घेतली? त्यांनी भारतीय असंतोषाचे समर्थन केले. टिळकांना 6 वर्षाची काळ्या पाण्याची शिक्षा झाली. उत्तर 1908 मध्ये. ही 6 वर्षाची शिक्षा त्यांनी कोठे भोगली? मंडालेच्या तुरुंगात. पाचगणी येथे टिळकांनी काय स्थापन केले होते? त्यांनी तिथे विश्रांती आणि लेखनासाठी वेळ घालवला होता. टिळकांच्या मते स्वराज्य म्हणजे काय? स्वतःचे शासन आणि स्वाभिमान. टिळकांनी कोणत्या धर्माचा प्रखर अभिमान बाळगला? हिंदू धर्म, पण ते सर्वसमावेशक होते. टिळकांनी कोणाला भारताचे हिरा म्हटले आहे? गोपाळ कृष्ण गोखले यांना. टिळकांचा केसरी वृत्तपत्राचा शिरोभाग काय होता? गजेंद्र मोक्ष मधील एक श्लोक. टिळकांनी पुण्यात प्लेगच्या काळात काय केले? प्लेगग्रस्तासाठी रुग्णालय सुरू केले आणि सरकारी अन्यायाविरुद्ध आवाज उठवला. टिळकांनी कोणत्या भाषेतून मराठा वृत्तपत्र चालवले? इंग्रजी. टिळकांना तेलंग सम्राट लोकांचे नेते कोणी म्हटले? मवाळ नेत्यांनी. टिळकांनी कोणत्या दोन प्रवृत्तीविरुद्ध लढा दिला? ब्रिटिश नोकरशाही आणि समाजातील जडत्व. टिळकांचे निधन केव्हा झाले? 1 ऑगस्ट 1920. टिळकांच्या निधनानंतर काँग्रेसचे नेतृत्व कोणाकडे गेले? महात्मा गांधी यांच्याकडे. टिळक स्वराज्य फंड कोणी सुरू केला? महात्मा गांधी असहकार चळवळीसाठी. टिळकांच्या अंत्ययात्रेला किती लोक उपस्थित होते? सुमारे लाखो लोक मुंबईत उपस्थित होते. टिळकांचे टोपण नाव काय होते? बाळ. टिळकांच्या कार्याचे महाराष्ट्रात कोणती जाणीव निर्माण झाली? राजकीय हक्कांची जाणीव. टिळकांच्या जीवनावर लोकमान्य एक युगपुरुष हा चित्रपट कधी आला? 2015. टिळकांच्या पुतळ्याखाली मुंबईत कोणते वाक्य कोरलेले आहे? स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच.